आधी cutting करून टाकलेला आहे. बघा, हा हिरवा मापाचा टॉप आहे, त्याचे आपण cutting आणि stitchingचा व्हिडिओ टाकलेला आहे. तर त्याच मापाचा हा जो आपला खालचा टॉप आहे तो त्याच मापाचा आहे. तर याचे मापा आपण cutting करून घेतलेला आहे हिरव्या मापाचा. तर याचे cutting कशी केलेली आपण त्या व्हिडिओमध्ये बघू शकता. तर आता मी सध्या याच्यावरच ठेवून हा cutting करून घेते आहे. तर आपण आता याला cutting करून घेऊ. बघा, आता आपली ही cutting तयार झालेली आहे. तर आपण जो आता फ्रंटचा भाग काढलेला आहे, आता तोच आपला फ्रंटचा भाग ठेवून आपण हा बॅक साईडचा भाग पण काढून घेऊ. आपण सेम तिच्यावर ठेवून हा पाठीमागचा भागचीही cutting करून घेऊ, कारण आपल्याला तो समोरच्या भागाला डिझाईन असल्यामुळे आपल्याला तो एक सिंगल वेगळा काढावा लागला. आणि त्याच्यानंतर आता आपण हा पाठीमागचा सेम तसंच ठेवून दुसरा भागचीही cutting करून घेऊ. हे बघा, आपले हे दुसऱ्या भागाची ही cutting तयार झालेली आहे. हे बघा, समोरच्या भागाला आपली डिझाईन आहे आणि गळ्यालाही डिझाईन आहे, त्यानुसार आपण गळा तयार करू. आता याच्यामध्ये आपल्याला जास्त डिझाईन करता येणार आणि आपण त्यानुसार जो डिझाईन गोल आहे त्यानुसारच आपण घेणार. आणि हा जो आपला कपडा आहे यामध्ये आपण बाही cutting करणार, ते आपण नंतर बाही cutting करणार.
आणि आता आपली ही cutting तयार झालेली आहे. समोरचा भाग आणि मागच्या भागाची cutting तयार झालेली आहे बघा. आणि ही आपला पॅन्टचा कपडा आहे. याची पॅन्टचा पण व्हिडिओ नाही तयार झालेला आहे. आपण फक्त टॉपचा व्हिडिओ तयार करणार आहे. तो बघा बघा आपण याला कॅनव्हासवर तयार करू. जो आपण गोल गळाच घेऊ, हा जो आपला कपड्यावर आहे तो जास्त आहे, तर आपल्याला कमी प्रमाणात घ्यायचा आहे. तर आपला हा 6 या 6.5 पर्यंतचा आपला गळा आहे, त्यानुसार आपण हा कॅनव्हासवर तयार करून घेऊ. आधी कॅनव्हासच्या साईडला हे जे आपला एक्स्ट्राचा कपडा आहे तो आपण फोल्ड करून घ्यायचा. बघा आपला हा कॅनव्हास आता पट्टीला कपडा लावून तयार झालेला आहे. आता आपण त्याला जो टॉपचा सेंटर आहे, जो मध्यभाग आहे, तिथे आपण हा गळ्याचा सेंटर असं ठेवून पिना लावून घेऊ. आपल्या ह्या सगळ्या साईडने आपण पिना लावून घेऊ, म्हणजे आपला जो हा जो गळा आहे कॅनव्हासचा हा सरकणार नाही आणि आपला जो गळा आहे तो व्यवस्थित येईल. त्यासाठी आपण ह्या पिना लावून घेऊ. आणि जो आपला गळा आहे तो आपला गोल गळा, त्या गळ्याच्या आकारानुसार जो आपल्या उंचीचा आहे 6.5, त्यानुसार आपण हा कट करून घेऊ. बघा असा हा गोल आकार आहे आपल्याला. आणि आपण हा कट करून बघा असा हा पलटून घेतलेला आहे. हे बघा असं आपण गोल कट करून घेतला, त्याला कट मारून घेतलं आणि आतमध्ये पलटून घेतलं आणि तिच्यावर वरच्या साईडने आपण दाब शिलाई देणार. बघा अशा प्रकारे आपला हा गोल गळा आलेला आहे. हे बघा आपण असे दाब शिलाई टाकून घेऊ. बघा माझ्याकडे एक ताई क्लासला येतात, त्या मला मदत पण करता आणि स्वतःचं पण शिवता आणि माझंही वेळ मिळाला तसं शिवून देता.
आणि बघा आता आपण हे दाब शिलाई टाकून घेऊ. हे बघा आपण एक शिलाई टाकून घेतली आहे. पुन्हा तिच्यावर अजून एक शिलाई टाकून घ्यायची. बघा दुसरी शिलाई टाकून घेतली आपण. बघा आता आपला समोरचा गळा तयार झालेला आहे. आता आपल्याला हा पाठीमागचा गळा आहे, आता आपल्याला याला तयार करायचं आहे. तर आपण याला कॅनव्हास नाही लावणार, याला आपण आता पायपिंगची पट्टी करून त्या आतमध्ये पलटू होता. आता आपण कोणी पायपिंगची पट्टी करते, आता आपण वेगळ्या पद्धतीने करू. जे आपला हा जो गळा आहे आपल्याला हा कितीचा घ्यायचा आहे, हा आपण हा 8चा घेतला म्हणजे आपल्याला हा 7.5चा तयार येईल. अर्धा इंच शोल्डरमध्ये दाबलं जाईल. वरच्या साईडने आपण 2.5 इंच घेतलं आणि खालच्या साईडने आपण हा 2.75 पर्यंत घ्यायचं. 3 जे आपल्याला आवड्यानुसार, जे आपल्याला आवडते त्या आवडीनुसार घ्यायचं. आणि आपण हा गोल आकार देऊन घेतला. जर तुम्ही डिझाईनचाही आकार दिला तरी चालेल, जसं आपल्या आवडीनुसार डिझाईनचा आकारही देऊ शकतो. आता मी हे आकार टाकून घेतलेला आहे आणि cutting करून घेईल. आपला जो हा गोल गळा आहे त्यानुसार आपण हे cutting करून घ्यायची. आणि बघा आता आपल्याला ही पट्टी तयार करायची आहे. तर आपण हे जी फोल्डची पट्टी टाकली आहे अनुबंध भागाकडून आपण हे जे आपण कट केलेलं आहे टॉपचं मागच्या साईडचं ते सेम ठेवून आणि पिना लावून आकाराने cutting करून घ्यायचं. आता हे एक्स्ट्राचं मी 1-1.5 इंच साईडला सोडलेलं आहे बघा. हे आता आपण हे 1.5 इंच असं सोडलेलं आहे, त्यानुसार आपण हे पट्टी cutting करून घेऊ. बघा यानुसार आता आपण पहिले 1.5 इंच वाढवलेलं आहे त्याचं आपण हे कट करून घेऊ. आणि आता हे पिना काढून घेऊ आणि आपल्याला आतमधलं कट करायचं आहे, पण आपण आता कट नाही करणार. आपण पहिले जे साईडचं आहे ते हे फोल्ड करून घ्यायचं, म्हणजे आपल्याला पट्टी फोल्ड करायला व्यवस्थित हे होईल. आपण आधी कट करून घेतलं तर आपल्याला व्यवस्थित तयार नाही होणार. त्यासाठी आधी कट करण्याच्या आधी आपण साईडची पट्टी फोल्ड करून घ्यायचं असं साईडला.
बघा, आपण हे साईडचं अर्धा अर्धा इंच या पाव इंच आपल्या मार्जिननुसार पलटून घ्यायचं. आणि आता बघा, हे एकावर एक ठेवून असं सेंटर मध्य साईडला असं व्यवस्थित ठेवून जे आपण 1.5 इंच वाढवलेलं आहे त्याचं थोडंसं एक रेष वरती कट करून घ्यायचं. हे बघा, हे आपण असं कट करून घेतलेलं आहे. जो आपला पाठीमागचा जो गळा आहे त्या गळ्याच्या आकारानुसार आणि त्यानुसार आपण असं त्यावर ठेवून पिना लावून घ्यायच्या, म्हणजे व्यवस्थित आपल्याला शिलाई टाकायला प्रॉब्लेम येणार नाही आणि खालीवरही होणार नाही. त्यासाठी आपण हे पिना लावून घ्यायचं आणि व्यवस्थित शिलाई टाकून घ्यायची. हे बघा, आपण हे पिना लावून घेतलेले आहे आणि आता आपण हे शिलाई टाकून घेऊ. बघा, शिलाई टाकून झाल्यावर पुन्हा आतमध्ये फोल्ड करून त्यावर दाब शिलाई टाकून घ्यायची. बघा, त्यावर आपण हे दाब शिलाई टाकून घ्यायची आणि जिथे गोल भाग आहे तिथे असं व्यवस्थित गोल भागावर आपण व्यवस्थित आकार द्यायचा, म्हणजे गोलनुसारच आपण शिलाई टाकायची, एकदम असं सरळ करून घ्यायचं नाही. म्हणजे मग आपलं जे पट्टी नाही ना गोलने आकार येत तिचा, म्हणजे असं उलट पडते ते, तेवढ्यासाठी आपण गोल आकारानुसारच शिलाई टाकायची. बघा, आपण ते शिलाई टाकून घेतली आहे. आपण आतमध्ये फोल्ड केलेलं आहे आणि किनारच्या साईडने आपण शिलाई टाकलेली आहे. आता पुन्हा आपण त्याच्या साईडला पुन्हा शिलाई एक टाकून घेऊ. बघा, पाव इंचावर आपण एक शिलाई टाकून घेऊ, तिच्याने व्यवस्थित फिनिशिंग आणि अशी डिझाईनही दिसते. आणि आपल्या जे खालच्या साईडने आपण तुरपाई करून घ्यायची.
बघा, तुम्ही याला पायपिंगही करू शकता किंवा आपला जो पॅन्टचा वेगळा कपडा असतो त्याची पायपिंगही छान दिसते. पण आपण आतमध्ये फोल्ड करून एक शिलाई टाकून घेतल्या. बघा, आपला हा मागचा गळा असा तयार झालेला आहे. आणि बघा, आता आपण शोल्डर जोडून घेऊ. शोल्डर आपण अर्धा इंच या पद्धतीने जोडून घ्यायचं. पुन्हा आपण दुसऱ्या साईडनेही अर्धा इंच या पद्धतीने जोडून घेऊ आणि डबल शिलाई टाकायची. बघा, आपण हे दुसऱ्या साईडचे शोल्डर जोडून घेऊ आणि जे आपलं हे जो दोघी साईडचे जे गळे तयार केलेले आहे त्याला नंतर तुरपाई करून घ्यायची. बघा, आपल्याला ही बाही तयार करायची आहे, तर आपण ही 10.5 वर बाही आहे आणि या साईडला 2 इंच आणि 10.5ची घडी आहे. आपल्याला या बाही जो कपडा उरलेला आहे त्यामध्ये जेवढी बाही बसणार तेवढी बाही आपण ही घेणार. आणि आपला हा दंड घेर आहे 6.5, त्यामध्ये 1.5 इंच, हे आपण 2 इंच जे आपल्या मार्जिननुसार घ्यायचं, ज्यांना 1.5 घ्यायचं आहे ते 1.5 घ्या आणि 2. आता आपण हे cutting करून घेऊ. ही जी आपली बाही आहे आणि अशी आपल्या बाहीच्या आकाराप्रमाणे आपण जे देतो नेहमी कट तसे आकार देऊन घ्यायचे. सेंटरला कट केलेले आहे आणि जे हे आपण ओपन करून कट करायचं. हे दोघी भाग एक साथ cutting करायचे नाही. आणि जो खोल भाग आहे तो आपल्या समोरच्या भागाकडून लागतो. हे बघा, आपण अर्धा इंच मार्जिनसाठी, 1 इंच फोल्डिंगसाठी आणि वरच्या साईडला बी असं अर्धा इंच आहे. म्हणजे आपली बाही किती तयार होणार, ही 8.5ची तयार होणार. म्हणजे आपल्या कपड्यामध्ये जेवढी आपल्याला निघणार होती तेवढी आपण काढलेली उरलेल्या कपड्यात, ते आपली ही 8.5ची निघते आहे. तर आपण हे असं नशान लावून घेतलं. हे बघा, त्यानुसार आपण ही एवढी पट्टी फोल्ड करणार. शिलाई मार्जिन वगैरे धरून आपण हे सगळं तयार केलेलं आहे. अशा प्रकारे आपण बाही तयार केलेली आहे. आपण अर्धा इंचाची फोल्ड करून घेतलेली आहे आणि अशी बाही तयार करून आपण लावून घेतली. हे बघा, ही आपली 8.5ची बाही आहे. 1 इंच आपण फोल्ड केलेलं आहे आणि अर्धा इंच शोल्डरमध्ये गेलेलं आहे. असं 1.5 इंच आपण बाहीमध्ये मिळवलं होतं. तसंच सेम आपण दुसऱ्या साईडने ही बाही जोडून घेऊ. बाही जोडताना मी मधल्या सेंटरमधून जोडत घेते, म्हणजे दोघी साईडने व्यवस्थित लागते. हे बघा, असं व्यवस्थित दोन्ही कपडे सेम आले पाहिजे. एक कपडा असा मागे पुढे गेला नको पाहिजे, म्हणजे आपली बाही व्यवस्थित ज्या मापाची आहे तीच मापाने तयार होते. जर आपण कपडा कमी जास्त दाबला तर आपली बाही अशी कमी जास्त होऊ शकते. म्हणून दोघी कपडे सेम ठेवायचे आणि त्यानुसारच शिलाई टाकायची. हे बघा, आपली आता ही बाही डबल शिलाई आपण टाकून घेतो, कारण आपण दोघी बाह्यांना ही डबल शिलाई टाकायची. बघा, आपली ही दुसरी पण बाही तयार झालेली आहे. दोघी साईडच्या बाह्या आपण अशा चेक करून घ्यायच्या. हे बघा, आपला हा बाह्या आणि एवढं तयार झालेलं आहे. आता आपण फिटिंगचं माप टाकणार. बघा, फिटिंगचं माप आता हे इथून हे 6.5 आहे आणि जे आपण 2 इंच असं काढलेलं असते जे माप टाकून मार्जिनचं, तर आपण साईडला ते 2 इंच काढून घ्यायचं. आता बघा, हे सीटचं आपलं 14 इंचावर आहे आणि आपण याच्यामध्ये 1.5 टाकलं, जे 2 इंच टाकलं ते 2 इंच काढून घ्यायचं. त्यानुसार आपण फिटिंग टाकून द्यायचं आणि नंतर अजून शेवटून एक वेळा चेक करायचं, म्हणजे जर 1-2 रेष जे वरती आलेलं असतं ते पुन्हा शिलाई टाकून घ्यायची, म्हणजे व्यवस्थित फिटिंग येतं. जे आपण मार्जिन जे टाकलेले आहे ना त्यानुसार शिलाई टाकून घ्यायची. हे बघा, ह्या साईडने बी मी असं 14वर निशाण लावलं हे सीटपर्यंत, आणि आपण 2 इंच टाकलेलं होतं ते 2 इंच मी असं सेम काढून घेतलं, म्हणजे आपलं जे फिटिंगचं असते. आणि पुन्हा नंतर एकदा चेक करून घ्यायचं.
हे बघा, जे आपण हे निशाण टाकलेले आहे त्यानुसार आपण फिटिंग टाकून घेतलेली आहे. आणि आपले हे जे चॉक बनवायचे आहे आपल्याला, तर बघा हे चॉक बनल्यावर आपण पुन्हा त्याच्यावर दाब शिलाई टाकून घ्यायची. बघा चॉक कसे बनवायचे त्याचा व्हिडिओ मी तुम्हाला स्पेशल नक्की बनवून टाकेल. मी आधीचे जे टॉप बनवले आहे त्याच्यामध्ये चॉक कसे बनवतात त्याच्यामध्ये दाखवलेले आहे. तर ते आपला हिरवा कलरचा जो टॉप आहे त्याच्यामध्ये मी दाखवलेले आहे टॉप चॉक कसे बनवायचे, तर तुम्ही ते नक्की बघून घ्या. याच्यामध्ये चॉक बनवायचा आपला स्किप झालेला आहे. तर मी तुम्हाला नक्की एक चॉकचा स्पेशल व्हिडिओही टाकेल आणि माझा जो हिरवा टॉप बनवलेला आहे त्यामध्ये मी चॉक बनवलेले आहे, तो व्हिडिओ नक्की बघून घ्या. आणि बघा असा आपला हा टॉप झालेला आहे. तर नक्की हा व्हिडिओ बघा, लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर असेच माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील, तर नक्की सबस्क्राईब करा.